रामकृष्ण हरी मंडळी. तर अ, आजचा व्हिडिओ काढण्याचं कारण असं की आपण ऑफर टाकलेली आहे अठ्ठावीसशे रुपयामध्ये तेवीस चोवीस इंची पकवाज. तर अ, पकवाजाच्या खाली आपण अटी व शर्ती पण टाकलेल्या आहेत. आता बरेच जण, आम्ही जो अनुभव घेतलाय त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला सांगतोय की बरेच जण फॉलो करतात, ऑफरचा लाभ घेतात, त्यानंतर लगेच अनफॉलो करतात, अनसबस्क्राईब करतात. तर अ, असा धोका बऱ्याच वेळेस झालाय आपल्याला. बरेच जण ऑफरचा लाभ घेतात, नंतर अनफॉलो करतात. अ, त्याच्यामुळे आपण अ, आट ठेवलेली आहे की जे आपल्या अकाउंटवरती कमीत कमी दोन महिन्यापासून ऍक्टिव्ह आहेत त्यांनाच ऑफरचा लाभ भेटणार आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्यांनी आता फॉलो केलेला आहे, सबस्क्राईब केलेला आहे त्यांना पण ऑफर भेटणार आहे. पण कधी? पुढच्या जे दोन महिन्याच्या नंतर ऑफर टाकणार त्या ऑफरमध्ये. आता ऑफरच्या जे ऑफरच्या अटी व शर्ती आहेत त्या सांगतो तुम्हाला. आपल्या व्हिडिओला कंटिन्यू लाईक, कमेंट करायचं, शेअर करायचे, कारण आपल्याला तिथून पैसे भेटतायत युट्यूब कडनं, तर ती आम्ही तुम्हाला डिस्काउंट मध्ये देत आहे. आता हा पकवाज आपण विकत असतो सात हजार दोनशे रुपयाला, तर आम्ही तुम्हाला देतोय फक्त अठ्ठावीसशे रुपयामध्ये. किती? अठ्ठावीसशे रुपयामध्ये. पण त्यांनाच जे आपल्या अकाउंटवरती कमीत कमी दोन महिन्यापासून ऍक्टिव्ह आहेत, स- आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट करतात, सबस्क्राईब केलेलं आहे आणि व्हिडिओला शेअर करतात त्यांनाच. आता बरेच जण असे आहेत की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे पण कधी आपले व्हिडिओ बघत नाहीत. आता आपले सबस्क्राईब बघितले तर झालेले आहेत पाच हजार आणि आपले व्हिडिओ बघतात किती? हजार. म्हणजे बाकीचे चार हजार कुठे गेले नाही सांगतायत. तर आपल्या चॅनलची नोटिफिकेशन चालू करणं पण गरजेचं आहे. नोटिफिकेशन चालू केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटल. व्हिडिओ पाहितला की प्रत्येक व्हिडिओमध्ये ऑफर दिलेलीच आहे आपण. तर पुढच्या ज्यांनी आता कोणी फॉलो केलेला असेल त्यांनी पुढच्या दोन महिन्याच्या ऑफरसाठी आतापासून तयारीला लागणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. दुसरी गोष्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, म्हणजे शेवटी काहीतरी वेगळं सांगितलेलं असतं. आता जो आपण पूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे, दोन महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे आपण की अशी अशी ऑफर आपण दिवाळीमध्ये काढणार आहे, तर त्या व्हिडिओमध्ये सविस्तर पकवाज दाखवलेला आहे. हाच पकवाज आहे, अजून बरेचसे पकवाज आहेत. अं, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ पाहू शकता. कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक पाठवलेली आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती विचारू शकता. रामकृष्ण.